तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी येथे वटपौर्णिमा उत्साहात साजरी. पारंपरिक पद्धतीनं केलं महिलांनी वटवृक्षाचे पूजन. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आज 21व्या शतकामध्ये ही सुवासिनी महिला आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं तसंच त्याला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून हे पूजन करतात. वटपौर्णिमे दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची पारंपरिक पद्धतीनं पूजा करतात. सौभाग्याचे प्रतीक असलेले हळदी कुंकू लावलं जातं. वडाच्या झाडाला 7 वेळा सूत गुंडाळून प्रदक्षिणा घालून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे पूजन करतात. निपाणीमध्ये महादेव मंदिर, प्रवासी मंदिर, कोल्हापूर रोड, मगदूम गल्ली, स्वराज नगर, निपाणी येथील शासकीय विश्रामगृह जवळ अशा विविध ठिकाणी महिलांनी वटवृक्षाची पूजा करण्यासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळत होती. या सणामुळे महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. या वटसावित्री पूजन संदर्भात अनेक सुहासनी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
वटपौर्णिमा म्हणजे सौभाग्याचं लेणं. आज सौभाग्याच्या या सौभाग्याच्या दिवशी आज सर्व स्त्रिया नटून थटून सगळं वडाची पूजा करून आज आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी, नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून ही आपण पूजा करतो. सत्यवानाच्या प्राणासाठी सावित्रीने जसे वडाची पूजा करून सत्यवानाचे प्राण मागून आणले, तसेच आपण आजच्या दिवशी आपण वडाची पूजा करून आपण आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आज मनोभावे या वडाची प्रार्थना करू. वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
निपाणीमधलीच आहे. सावित्री आणि सत्यवानाचा विवाह झाला. सावित्री आणि सत्यवानाचा विवाह झाला तेव्हा तिला कळलं की आपला नवरा अल्पायुषी आहे. मग तिनं सावित्री देवीची पूजा केली, ती वडाच्या झाडाच्या खाली केली. मग आमच्या भगिनींचं काय मत आहे की 7 जन्म हाच नवरा मिळावा म्हणून वडाच्या झाडाला 7 वेळेला दोऱ्याने गुंडाळून प्रदक्षिणा घातलेली जाते. आणि त्यानिमित्तानं काय होतं की सगळ्या भगिनी एकत्र येतात आणि एकमेकांमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो. सकाळपासून रात्रीपर्यंत उपवास केला जातो, त्यामुळे नवरे मंडळी सगळे खुश राहतात. हां, म्हणजे मला इतकी माहिती आहे मला. आणि
सालाबादप्रमाणे चालत आलेला हा वटपौर्णिमेचा सण आज महिला वर्गामध्ये उत्स्फूर्तपणे साजरा होत आहे. निराळे गल्ली तसेच मगदूम गल्लीतील हा वड सुशोभित करण्यासाठी तीन कार्यकर्त्यांनी खूप कष्टाचे काम केलेले आहे व हा वड सुशोभित केलेला आहे. आज दरवर्षीपेक्षाही जास्त महिला वर्ग इथं उपस्थित आहे. सत्यवानाची प्राण वाचवण्यासाठी सावित्रीने हे खूप कष्टाने व्रत केलेले आहे. त्याचेच आम्ही आज तीच संस्कृती आम्ही आज महिला वर्ग हा जपत आहे. तेव्हा आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा सातो जन्मी जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा व म्हणून आम्ही हे व्रत करत आहे.
हॅलो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निपाणी माझं सासर, तर मी फर्स्ट टाईम इथं वटपौर्णिमा साजरी करते. अत्यंत उत्साहात वटपौर्णिमेचा हा सण तुम्ही बघू शकताय. मागे सुद्धा महिला वर्ग किती आनंदात आणि उत्साहात छान सजून धजून ते आलेले आहेत आणि आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी ज्याप्रमाणे वड वर्षानुवर्ष त्याचं जीवन जगतं, त्याचप्रमाणे आपल्या पतीलाही तितकंच चांगलं दीर्घायुष्य लाभू दे ही प्रार्थना करण्यासाठी या सगळ्या महिला अत्यंत उत्साहात इथे आलेल्या आहेत. या सगळ्या महिलांनाही आणि तुम्हा सर्वांनाही वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या सुतार परिवाराकडून, त्याच्यानंतर आमच्या ताईंकडून सगळ्यांकडून तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
गजानन ऐनपुरे. आणि तुम्ही इथं बघतायच की आपल्या महादेव मंदिराच्या परिसरामध्ये आजचा जो महाराष्ट्रीयन सण आहे, म्हणजे ॲक्च्युली हा महाराष्ट्र, कर्नाटक किंवा इतर राज्यामध्येही साजरा केला जातो, पण महाराष्ट्रीयन सण म्हणण्याचं कारण किंवा ह्या सणाची जी पार्श्वभूमी आहे ती काय आहे, तर सावित्री जी होती ती अतिशय पतिव्रता होती आणि तिनं यमाकडून आपल्या नवऱ्याचे म्हणजे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. तो दिवस हा आहे, म्हणून आपण हा वटपौर्णिमा म्हणून दिवस साजरा करतो. आणि आपण इथं बघतो की महादेव मंदिर म्हणजे ॲक्च्युली देवस्थानच्या ठिकाणी ही पूजा केली जाते आणि इथं असंख्य प्रमाणामध्ये सर्व माझ्या महिला भगिनी हा सण अतिशय उत्साहामध्ये साजरा करत आहेत. आणि या सणाचं म्हणजे मेन उद्देश काय किंवा का केला जातो सण, तर प्रत्येक पत्नीला असं वाटतं की या सणामुळे जसं सावित्रीनं सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते, तसंच आपल्या प्रत्येक स्त्रीच्या नवऱ्याला उदंड आयुष्य मिळावं ही फक्त स्त्रीची इच्छा असते आणि तिचं सौभाग्य नेहमी अखंडित राहावं. धन्यवाद.
हां, सो पूनम महादेव लाड, स्वराजनगर, अंबलदरी रोड, स्वामी समर्थ मंदिर. इथं आज वटपौर्णिमा आहे आणि सगळ्या म्हणजे सर्व स्त्रियांच्या सौभाग्याची गोष्ट आहे. सत्यवानाचा जीव सावित्रीने म्हणजे या झाडापासूनच असं वाचवलेला, त्याच्यामुळे तेव्हापासून परंपरा चालत आली की वटसावित्री उपवास करणे आणि हा का जन्मोजन्मी हाच पती मिळते. नमस्कार.
ಗಂಡನ ಆಯುಷ್ಯ ಹೆಚ್ಚಾಗ್ಲಂತ ಮಾಡ್ತಾರು. ಏಳೇಳು ಜನ್ಮ ಇವ ಗಂಡ ಸಿಗ್ಲಂತ ಮಾಡ್ತಾರು, ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಸಿಗ್ಲಂತ ಮಾಡ್ತಾರೆ.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.